जे निलेश राणे आहेत, शिवसेनेचे नेते, त्यांनी भाजप कार्यकर्त्याच्या घरावर धाड टाकत एक स्टिंग ऑपरेशन केला, त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल केला त्यांनी.
नाही, मला वाटतं याच्यावरती आमचे नेते नितेश राणे यांनी उत्तर दिलेलं आहे. मी प्रवासामध्ये होते त्यावेळेला मी पाहिलं की कार्यकर्त्यांसोबत लोक व्यावसायिक पण असतात, आपला वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे त्यांचे स्वतःचे बिझनेस असतात, छोटे मोठे बिझनेस असतात आणि त्याच्यासाठी आपल्या घरामध्ये पैसे ठेवणं हे काही चुकीचं नाही आहे. परंतु आता पोलीस, निवडणूक आयोग सगळेजण त्याच्याबद्दल माहिती घेत आहेत, चौकशी करतायत, त्यामुळे नक्की काय आहे हे काही वेळाने आपल्याला कळेल.
आघाडीने मनसेला घेण्यासंदर्भात
मी काय सांगते तुम्हाला, शेवटी काम करणारी लोकं, भाषणांनी पोटं भरत नाहीत, भाषणांनी विकास होत नाही, काम करावं लागतं. ते काम करणारा एकच मॅन आहे, त्याचं नाव देवा भाऊ आहे. हे जनतेला माहिती आहे, शहरातल्या जनतेला माहिती आहे, Maharashtra तल्या जनतेला माहिती आहे. आणि एक भाऊ दुसऱ्या भावाला भेटायला जातोय, चांगली गोष्ट आहे ना, चांगलं आहे. उलट त्यांनी देवाभाऊंचे thanks म्हटले पाहिजे, आभार मानले पाहिजे की देवाभाऊंमुळे दोन भाऊ एकत्र आलेत. मला वाटतं ही फार चांगली गोष्ट आहे. आणि मी तर नेहमी म्हणते की वंदनीय बाळासाहेब सुद्धा देवाभाऊंना आशीर्वादच देत असतील.
मुंबईसाठी जर त्यांची युती झाली तर समीकरण काही बदलतील का? दोन्ही भाऊ एकत्र.
काही बदलत नाही, काही बदलत नाही. कोण किती आले तरी काही बदलत नाही. मी जसं तुम्हाला सांगितलं, मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा 25 वर्ष यांची सत्ता होती, काय मुंबईची अवस्था करून ठेवली ते बघितलं. महत्वाकांक्षी जे प्रोजेक्ट होते ते यांनी बंद करायचं काम केलं. ते तर देवाभाऊ आले आणि पुन्हा एकदा तुम्ही बघताय कशा पद्धतीने जोरदार मुंबईमध्ये काम चालू आहे, विकासाचं काम चालू आहे, डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. त्यामुळे मुंबईकर तर अतिशय सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे की कोणाला कुठे मतदान करायचं. येण्या थोडे दिवस
महायुतीच्या दोन पक्षांमध्ये ही जी हे झाली ट्रॅजेडी, त्याच्यानंतर विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी
मला एवढंच सांगायचंय, कोणी असू दे, विरोधकांना इतकंच सांगायचंय, आमचा किल्ला मजबूत आहे, तुम्ही तुमचं बघा. इथे महायुतीमध्ये आमचे नेते देवेंद्रजी असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असेल, हे भक्कम आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतात, कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, स्थानिक प्रश्नांवरती निवडणुका असतात आणि त्यामुळे तिथे थोडेफार मतभेद हे होतातच, परंतु आमची फार काळजी करायची गरज नाही आहे. महायुतीचा किल्ला हा भक्कम आहे, तुमचे बुरुज सांभाळा, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
Sharad Pawar आंनी आज सत्ताधाऱ्यांवर एक टीका केलेली आहे, कामावर मतं मागा, निधीवरून मतं मागू नका असं ते बोललेले आहे.
नाही, लोक कामांवरच देत आहेत, मतदान जे होतंय ते कामांवरच होतंय, निधीवर होत नाहीये. म्हणजे मला ते असं का म्हणालेत मला काही कळलं नाही, परंतु महिला ज्या विशेषतः या 50% महिलांसाठी जे काही काम केलंय, जे योगदान दिलेलं आहे आणि त्याच्यावरती महिला खुश आहेत आणि त्या तिथं आपल्याला मतदान देत आहेत. तुम्ही आता बिहारचा जो निर्णय लागला त्यामध्येही आपण पाहिलं, Maharashtra तल्या विधानसभेचा जो रिझल्ट लागला त्यातही आपण पाहिलं, लोकसभेत आम्ही नक्की यांच्या विरोधकांच्या खोट्या नरेटिव्हला जनता त्या ठिकाणी फसली गेली, पण 6 महिन्यात त्यांना लक्षात आलं की हे जे काही सांगतायत हे खोटं बोलतायत, रेटून बोलतायत. कुठलंही संविधान हे त्या ठिकाणी ज्या पद्धतीने सांगितलं जातं की संविधान बदलणार आहे, ही जी काही खोटी आरोळी मारली होती ही लोकांच्या लक्षात आली. आणि आम्ही सुद्धा तुम्हाला सांगतेय की तुम्ही एखादी क्लिप आमच्या एखाद्या नेत्याची दाखवा की लोकसभेमध्ये ज्या वेळेला आम्ही मागे आलो त्यावेळेला आमच्या कुठल्या नेत्याने प्रेस घेऊन सांगितलं की हे खोटं आहे, हे सगळं चुकीचं आहे. अरे आम्ही दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता कामाला लागला आणि त्या ठिकाणी आपण जिथे कमी पडलो त्याचं आत्मचिंतन करून आम्ही ही भरारी घेतली, ही झेप घेतली आहे. त्यामुळे लोकांनाही माहिती आहे खरं कोण आहे, खोटं कोण आहे. महिलांना माहिती आहे लाडका भाऊ कोण आहे, दोडके भाऊ कोण आहेत. तर त्या लाडक्या भावांवर आमच्या बहिणींचं प्रेम आहे आणि दोडक्या भाऊंना त्यांची जागा दाखवायचं काम या निवड.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.